इचलकरंजीत साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सामाजिक, साहित्यिक व राजकीय वर्तुळातील अनेकांनी आज आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी मराठी साहित्य, सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या क्रांतिकारी लिखाणाने इतिहास घडवला. कलावंत म्हणून त्यांनी लोकनाट्य, नाटक, चित्रपटातून उत्कृष्ट भूमिकाही केल्या होत्या. ते अष्टपैलू साहित्यिक कलावंत होते. इंडियन पीपल्स थिएटर असोसिएशन या सुप्रसिद्ध पुरोगामी नाट्य संस्थेचे ते अखिल भारतीय अध्यक्षही होते. त्यांनी दलित साहित्याचा पाया रचला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी लेखन केले. कथा, कादंबरी, नाटक, पोवाडा, लावण्या, चित्रपट, पटकथा लेखन या क्षेत्रात त्यांनी आपले मोलाचे योगदान दिले आहे. त्यांच्या हयातीत त्यांनी पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथासंग्रह, चौदा लोकनाट्य आणि एकोणीस पोवाडे रचले आहेत. साहित्य विश्वात त्यांच्या पोवाडे आणि लावणी या रचनांमुळे त्यांना शाहीर म्हणूनही ओळखले जाते. तसेच संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि अभ्यासक हे त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करतात. तर आज लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची यंदा एकशे चारवी जयंती साजरी होत असून यानिमित्त सामाजिक, साहित्यिक व राजकीय वर्तुळातून त्यांच्या विचारांचा जागर केला जात आहे. सोशल मीडियामध्ये त्यांचे विचार शेअर केले जात आहेत. यानिमित्त आज माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. येथील आवळे मैदान या ठिकाणी असलेल्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला शहरातील प्रशासकीय व राजकीय, सामाजिक नेत्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, माजी नगरसेवक मदन कारंडे, मनोज साळुंके, अरुण आवळे, रुबेन आवळे, जयेश बुगड, माथाडी संघटनेचे अब्राहम भोसले, कम्युनिस्ट पक्षाचे भरमा कांबळे, सदा मलाबादे आदींसह शहरातील शासकीय, निमशासकीय, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.